एखाद्या हॉटेलमध्ये आपण नाश्ता करायला गेलो, वर्तमान पेपरमध्ये त्या मालकांनी आपल्याला भजी दिली, बरोबर आहे, ती आपण खाल्ली. खाल्ल्यानंतर तो पेपर जो आहे खिशात आणतो का घरी? खिशात आणतो? नाही आणत, तिथेच फेकून देतो, तिथेच फेकून देतो. बरं, वर्तमान पेपर तर हा कालचाच होता, जुना कसा? बरोबर आहे ना? जुना कसा कसा जुना झाला? काल आलेला पेपर, कालचा पेपर जर आज जुना होतो, आज जुना होतो, मग इथे पाच हजार वर्षानंतरही माझी श्रीमद भागवत कथा, श्रीराम कथा, शिव महापुराण कथा ही जुनी का होत नाही? याचंही पान फाडावं, दुकानात देऊन द्यावं, नाही ग्रंथ देऊन टाकायचे, रद्दीमध्ये द्यायचे नाही ग्रंथ. का मन होत नाही आमचं? होते मन? नाही होत.